नमस्कार मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण विविध विषयांवर गप्पा माराव्या असं मला वाटलं, त्यामुळे काही विषय घेऊन मी आलेलो आहे. छावा चित्रपट नुकताच रिलीज झाला. नुकताच म्हटलं की 2 महिन्यापूर्वी तो रिलीज झाला आणि या चित्रपटाला फार अफाट प्रतिसाद मिळाला. त्या अफाट प्रतिसादासमोर इतर कोणी नवीन चित्रपट लावायचं धाडस केलं नाही. सलमान खानचा सिकंदर हा चित्रपट रमजान ईदच्या त्या मुहूर्तावर तो प्रदर्शित झाला. या चित्रपटाकडून आणि सलमान खानकडून प्रेक्षकांच्या फार अपेक्षा होत्या, परंतु त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत, कारण चित्रपटाचे जे दिग्दर्शक हे मुरुगदोस यांनी या चित्रपटामध्ये स्वतःचं म्हणजे ते काय असतं की चित्रपटाच्या एक सेटवर डायरेक्टर हा कॅप्टन असतो, परंतु त्यांनी आपली जबाबदारी विसरून जर सर्व सूत्र हिरोच्या ताब्यातच जर दिली तर काय होतं, त्याचं उदाहरण म्हणजे सिकंदर हा चित्रपट आहे. त्यामुळे या सिकंदर या चित्रपटामध्ये तो दाक्षिणात्य स्टाईलनी हाताळलेला चित्रपट आहे आणि ही दाक्षिणात्य स्टाईल लोकांना फारशी अपील झालेली नाही असं वाटतं. सिकंदर या चित्रपटामध्ये बहुतांश कॅमेरा सलमान खानच्या चेहऱ्यावर आहे. त्याच पद्धतीने यामध्ये जी काही एकूण पार्श्वभूमी दाक्षिणात्य चित्रपटांची आणि त्यासारखी दाखवलेली आहे, ज्यामध्ये राजकारणाचा आणि मुख्यमंत्री यांच्या आदेशांचा विविध प्रभाव एक दाखवला जातो, तर ते काही लोकांना पटलेलं नाही. आणि या पार्श्वभूमीवर L2 Empuraan हा एक मूळचा तामिळ चित्रपट आला, तो हिंदीमध्ये देखील डब झालेला आहे आणि सिकंदरच्या तुलनेमध्ये एमपुरन या चित्रपटाने अक्षरशः बाजी मारली आणि एक वेगळ्याच विषयावरचा हा चित्रपट L2 Empuraan सगळ्यांना भावलेला आहे. L2 Empuraan या चित्रपटामध्ये, ज्या चित्रपटाचा जो डायरेक्टर आहे पृथ्वीराज सुकुमारन, यांनी काही चित्रपटामध्ये हिरोचं काम केलेलं आहे. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका मोहनलाल यांची आहे. या L2 Empuraan या चित्रपटामध्ये मोहनलाल सोबत अभिनेता पृथ्वीराज सुकुमारन यानं देखील काम केलेलं आहे. शिवाय मंजू वॉरियर या अभिनेत्रीचं देखील काम आहे. एकूण चित्रपट इतका टेन्स इंटेन्स पद्धतीने हाताळलेला आहे आणि पूर्ण 3 तासाचा हा चित्रपट बघितल्यानंतर एकूण दाक्षिणात्य दिग्दर्शकांची चित्रपट घेण्याची पद्धत पाहून हिंदी चित्रपट निर्मात्यांना धडकी भरल्यास ते नवल नाही. असे जर चित्रपट येत राहिले तर बॉलिवूडसमोर एक मोठं आव्हान अशा चित्रपटाच्या माध्यमातून निर्माण होणार आहे.
सोशल मीडियामुळे आपल्याला अनेक गोष्टी कळतात आणि लोक काय काय डोकं लढवतात हे त्यातून समजतं. तर मध्यंतरी एक विचित्र प्रकार घडला. असं काही लोक करतील असं वाटलं नव्हतं. विशेषतः एखादी महिला असं काही करत असेल असं वाटत नव्हतं. पण फोनपे आणि पेटीएम यासह ई पेमेंटचा जोर सगळीकडे वाढला आहे. अगदी साध्या चहाच्या टपरीच्या दुकानात देखील ई पेमेंट दिलं जातं आणि हे पेमेंट दिल्यानंतर तो महिलेचा आवाज येतो की आपल्याकडून 50 रुपये प्राप्त झाले आहेत हे, किंवा जे काय आपण अमाऊंट पे करतो तर ती अमाऊंट प्राप्त झालेली आहे असा एक महिलेचा संदेश त्या स्पीकरमधून सगळ्यांना ऐकू जातो. त्यामुळे दुकानदारालाही कळतं. तर याचाच गैरफायदा घेऊन एका महिलेनं 50 रुपयाचं सामान घेतलं आणि तिच्याच आवाजामध्ये, आवाजाच्या टोनिंगमध्ये तिथे घोषणा केली की आपल्याकडून 50 रुपये प्राप्त झाले. परंतु दुकानदाराच्या चाणाक्षपणामुळे ती महिला पकडली गेली. मध्यमवर्गीय लोकांना स्वतःच्या खर्चाचा एक पडलेला असतं आणि काय होतं की महिन्याचा खर्च काढावा कसा यासाठी ते अगदी समरस होऊन नोकऱ्या करत असतात. तर यातूनच एक घडलेला प्रकार, विनोदी प्रकार मी माझ्या एका विनोदी कथेमध्ये सांगितलेला आहे की या कथेमध्ये कानविंदे नावाचे एक गृहस्थ असतात, ज्यांना 2 मुलं आणि एक पत्नी असते आणि ते एका कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये क्लार्क म्हणून काम करत असतात. तर आपण महिन्याचे एक पेट्रोलचा खर्च म्हणा किंवा गॅस सिलेंडरचा खर्च हा काढण्यासाठी काय करावं की जो खर्च वरच्यावर निघेल यासाठी त्यांच्या काही युक्त्या प्रयुक्त्या चाललेल्या असतात. तर या ऑफिसमध्ये जे काही कॉम्प्युटर असतात तर ते कॉम्प्युटर बरोबर जे काही प्रिंटर असतात तर ते प्रिंटरमध्ये जे A4 साईजचे कागद ठेवलेले असतात ना, तर ते A4 साईजचे कागद ते रोज एक करून ते उचलतात आणि 6 महिन्यांनी तो A4 साईजचा गठ्ठा, कागदाचा गठ्ठा हे ते काळ्या बाजारात नेऊन विकतात आणि त्यातून ते पैसे कमाई करतात. आणि या चोरीला त्याच्या समर्थनार्थ बोलताना ते असं म्हणतात की कंपन्या विविध मार्गानं कायद्याचं उल्लंघन करतात, PFचे हप्ते रोज वेळेवर दर महिन्याला वेळेवर भरत नाहीत, शिवाय अनेक मार्गांनी ब्लॅक म्हणजे काळ्या मार्गाने पैसा कमवतात आणि कामगारांना अनेक तास राबवून घेतात. तेव्हा अशा कंपन्यांना धडा शिकविण्यासाठी आम्ही थोडीफार चोरीमारी केली तर काय बिघडलं, असा एक मध्यमवर्गीय युक्तिवाद ते या कथेमध्ये करतात. ही कथा मागील वर्षाच्या सांगलीच्या आवाज दिवाळी अंकात प्रसिद्ध झालेली आहे.
एक जोक सांगतो. चीनी लोक त्यांच्या विकृत आहारासाठी एक खूप प्रसिद्ध आहेत असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा अन्नामध्ये किडे पडतात तेव्हा इतर जगातील लोक ते अन्न टाकून देतात किंवा उठून तरी जातात. परंतु आपणही मराठीमध्ये म्हणतो ना, अन्नात किडे पडतील असं जेव्हा म्हणतो ना, तेव्हा चीनी माणसाला जर वाटलं की अन्नात किडे पडलेले आहेत तर त्याला त्याचं वाईट न वाटता तो ती मेजवानी म्हणून तो ती मेजवानी खाऊन टाकेल आणि भोजनाचा असा एक विकृत आनंद घेईल. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.